थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला कोथिंबीर इझिली अवेलेबल असते आणि बऱ्याच प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे याचे दरही कमी असतात. तर अशी ही kothimbir आज आपण यापासून एक अगदी छान अशी डिश बनवणार आहोत. तर kothimbir vadi ही अतिशय गुणवर्धक असते, त्याचबरोबर तोंडाला चवसुद्धा येते. तर हीच kothimbir vadi बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे kothimbir, 3 ते 4 हिरवी मिरची, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढे जिरे, अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा भरून मी धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर 10 ते 12 इथे मी लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगलं ग्राइंड करून घ्यायचं. म्हणजे अगदी पेस्ट बनवून घ्यायची नाही, तर आपल्याला हे सगळं जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं बारीक झालं की यामध्ये आपण अगदी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली जाडसर पेस्ट रेडी आहे. तर इथे vadi बनवण्यासाठी मी kothimbir चांगली धुवून स्वच्छ करून आणि कापून घेतलेली आहे. 3 वाटी भरून एवढी kothimbir मी इथे घेतलेली आहे. आता आपण यामध्ये जो ठेचा बनवून घेतलेला होता तो ॲड करून घ्यायचा. त्याचबरोबर आपण इथे पाव चमचा एवढं हिंगसुद्धा घालून घेणार आहोत. हिंग घातल्यानंतर आपण इथे घालणार आहोत 1 चमचा भरून लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा भरून हळद घालणार आहोत आणि इथे आपण आता तीळ घालून घेणार आहोत. 3 वाटी भरून आपण kothimbir घेतलेली आहे, त्यासाठी आपण 3 चमचे भरून एवढे तीळ घेतलेले आहेत. अगदी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून सुद्धा घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं की यामध्ये 2 वाटी भरून एवढं बेसन, त्याचबरोबर अर्धी वाटी भरून एवढं तांदळाचं पीठ घालायचं. आपण 3 वाटी भरून kothimbir घेतलेली होती, त्यासाठी 2.5 वाटी एवढं आपण इथे पीठ घातलेलं आहे. म्हणजे 2 वाटी भरून बेसन आणि अर्धी वाटी भरून तांदळाचं पीठ. डो चांगला रेडी झाला की यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल टाकून पुन्हा एकदा याला चांगलं मळून घ्यायचं. म्हणजे आपला जो डो आहे तो चांगल्या प्रकारे सॉफ्ट होतो आणि vadi तळत असताना vadi तेलसुद्धा पित नाही. तर इथे आपण याचे 2 भाग करून घेऊया आणि अगदी याचे 2 रोल आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 रोल आपले तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की याची साईज जी आहे ती अगदी परफेक्ट अशीच आपल्याला बनवायची आहे, कारण रोल जेवढे परफेक्ट बनतील तेवढी vadi जी आहे ती चांगल्या प्रकारे कापल्या जाईल. त्यामुळे हे जे लॉग्स आहेत ते बनवत असताना अजिबात याला कुठेही भेगा ठेवायच्या नाही, तर अगदी सॉफ्ट असे आपल्याला हे लॉग्स बनवून घ्यायचे आहेत.
तर इथे दोन्हीसुद्धा आपले जे रोल आहेत ते रेडी झालेले आहेत. आता आपण याला तीळसुद्धा लावून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये तीळ टाकून घेतलेले होते, तरीही वरतून पुन्हा एकदा आपण यामध्ये तेल टाकून घ्यायचे, म्हणजे चवीलासुद्धा छान लागतात. तर अशा प्रकारे रोल करून यावर आपल्याला तीळ जे आहेत ते चांगले चिपकवून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे मी दुसरा रोलसुद्धा त्यालासुद्धा तीळ लावून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही रोल रेडी आहेत. आपण याला स्टीम करून घेऊयात. तर स्टीम करण्यासाठी मी इथे स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं आणि वरच्या भांड्याला चांगलं तेल लावूनसुद्धा घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन्ही रोल आपले स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनटं ठेवून आपले जे रोल आहेत ते रेडी होणार आहेत. स्टीम करत असताना तुम्ही यामध्ये कढई ठेवून त्यामध्ये सुद्धा एखादी चाळणी ठेवून त्यावर रोल तुम्ही स्टीम करू शकता. तर इथे रोल जे आहेत ते 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता अगदी चांगल्या प्रकारे स्टीम झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. हे रोल आता स्टीम झाल्यानंतर तुम्ही याला असंही खाऊ शकता, कारण ते चांगल्या प्रकारे बॉईल झालेले असतात. तर इथे दोन्ही रोल जे आहेत ते मी थंड करून घेतलेले आहेत. आता याला आपण कट करून घेऊया. कट करत असताना चाकूला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आणि कट करत असताना चाकूला अगदी दाबून कापायचं नाही, तर हलक्या हाताने चाकू अशा प्रकारे कट करत जायचं, म्हणजे vadi जी आहे ती अतिशय गोल अशी कापल्या जाते. जर तुम्ही जास्त प्रेशरने चाकूने दिलं आणि कापत असाल तर वडीचे तुकडे होतील आणि लॉकसुद्धा तुमचा तुटेल. तर इथे अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशाच एक एक करून मी दोन्ही लॉक चांगले कापून घेतलेले आहेत आणि फायनली वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. ह्या तुम्ही अशा स्टोअर करू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा तुम्ही त्या फ्राय करून खाऊ शकता किंवा अशासुद्धा खाऊ शकता, कारण त्या चांगल्या प्रकारे स्टीम झालेल्या असतात. तर इथे मी तेलामध्ये vadi जी आहे ती तळून घेणार आहे. आपण याला शॅडो फ्रायसुद्धा करू शकतो, परंतु तळल्याने अगदी त्या कुरकुरीत होतात आणि चवीलासुद्धा अगदी छान लागतात. तर इथे vadi जी आहे ती चांगल्या प्रकारे तळून झालेली आहे. अगदी कुरकुरीत अशी आपली vadi रेडी झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरी बॅचसुद्धा इथे फ्राय करून घेत आहे. तर दुसरी बॅचसुद्धा चांगल्या प्रकारे इथे फ्राय करून मी घेतलेली आहे आणि आपली kothimbir vadi रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तर चला मग वेळ न घालवता पटकन बाजारातून kothimbir आणून kothimbir vadi नक्की बनवा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.